एका आईचे चार लेकर है ना, एक इंजिनियर, एक मास्तर है ना, तिसरा शेतकरी आणि चौथा असाच. त्याला असा थोडासा चळवळ असल्यामुळे त्याला कुठल्या तरी काय अतिरेक्याने गाठलं आणि त्याला पटवून दिलं की हे सगळं खोटं आहे, ह्या लोकांना मारून टाकलं पाहिजे, क्रांती केली पाहिजे, सगळं असं केलं पाहिजे, ते केलं पाहिजे.
जी.
आणि त्याला शिकवलं बॉम्ब कसे करायचे, गोळ्या कशा मारायच्या, हातात रायफल दिली, सगळे दिले, सगळं दिले. आता ह्याच्यावर हे झाल्यानंतर त्याला एक दिवस जंगलामध्ये तो हे करताना सापडला सापडला आणि त्याला पकडला. त्याचं नाव जाहीर झालं सगळ्या ठिकाणी पेपरातून, असा असा हा माणूस आहे. मग आईला समजलं की हे हे तर माझंच आहे, जे तीन वर्षापूर्वी निघून गेलं ते माझंच आहे. आता जंगलामधून आप जेलमध्ये जाऊन पडलं ते, तिथे पडलं म्हणजे काय, त्याच्यावर देशद्रोहाचा खटला घातला, म्हणजे ते आता जवळजवळ याच्यामध्येच गेलं. मग त्याला सुटका नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. एका वकिलाने थोडंसं प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला, त्याला जामीन कोण देणार आणि काय करणार कशाचा असा प्रश्न निर्माण झाला. ती गोष्ट आईपर्यंत आली. आता आई काय सांगेल सांग मला, काय करेल आई?
आई निर्दोष.
तो इंजिनियर आहे, तो मास्तर आहे, ते सांगतात की तू जाऊ नकोस, तू त्याची आई आहेस म्हणून तुलाही अडकवून ठेवतील ते लोक, कोण सरकारी लोक ठेवून ठेवतील, आईशी याचा संबंध आहे म्हणून.
हं. सरकारी.
ती म्हणाली माझं काय होणार ते होऊ देत, पण मी त्याची आई आहे ना, तो माझा मुलगा आहे ना, मी कसं काय, तुम्ही नका येऊ ना, तुम्हाला एवढी भीती वाटते हे वाटत असेल तर तुम्ही येऊ नका, पण ती माझी आई आहे ना, मी त्याची आई आहे ना, तो माझा मुलगा आहे ना, मला जावंच लागेल.
जी. हं. हं.
तिने तिकीट काढलं आणि गेलं त्या ठिकाणी. आईला भेटला. आईला भेटल्यानंतर तो मुलगा आईच्या गळ्यात पडून खूप रड रड रडला, जवळ बसून. ही रडली, तोही रडला, असं कसं झालं रे तुझं, तो चांगला मुलगा होतास, सगळं केलं, आता किती वर्षांत कधी येशील, काय येशील, काय नाही. पण भेट झाली त्यांची. झालं. तात्पर्य
मग आईसाठी.
तात्पर्य काय,
आईच्या दृष्टीने तो निर्दोष.
आई आईच असते आणि तिच्यासाठी लेकरू, लाडकं लेकरू आणि वाकडं लेकरू असं काही नसतंच ना, हे ना.
जी. जी. जी सर.
ते कोणासाठी जीव घालवायला तयार असतं, जीव द्यायला तयार असतं, है ना.
जी.
माकडाची गोष्ट माहिती आहे ना तुला?
जी हो.
हं?
जी.
अकबर बिरबलाच्या गोष्टीमध्ये आलेले माकडीची गोष्ट आहे, लक्षात आहे का गोष्ट?